Pusad, Maharashtra police news चोवीस, शोध सत्याचा त्याला वास्तवाची धार. आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पुसद येथे निषेध कृती समिती पुसद यांच्या वतीने भव्य निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. या मोर्चामध्ये भारताचे सर्वोच्च न्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या अन्यायकारक वक्तव्याबद्दल तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. निषेधकांनी ॲडव्होकेट राकेश तिवारी यांना तात्काळ अटक करा, ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करा अशी ठाम मागणी केली. संपूर्ण समाज बांधव मोठ्या संख्येने एकत्रित येऊन जय भीम, जय संविधान, जय भारत अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. मोर्चावर रॅलीला शिलानंद कांबळे, विविध सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहभागी नागरिकांनी शांततेत पण ठाम भूमिकेतून न्याय आणि संविधानाचा सन्मान राखण्याची मागणी केली. मोर्चाच्या शेवटी निषेधकांनी निवेदन देऊन प्रशासनास तात्काळ कारवाई करण्याचा इशारा दिला. जर कारवाई झाली नाही तर आम्ही उपोषणाचा मार्ग स्वीकारू असा स्पष्ट इशारा आयोजकांनी दिला आहे. या ऐतिहासिक निषेध रॅलीमुळे पुसद शहरात संविधानप्रेमी आणि सामाजिक बांधवांची एकजूट पुन्हा एकदा ठळकपणे दिसून आली.
आज तुम्ही जे इथं निवेदन देण्यासाठी जमले, हे कशा प्रकरणामध्ये जमले, हे जनतेला व आपल्या समाज बांधवांना व न्यायालयाला व उपविभागीय अधिकारी यांना व शासकीय कर्मचाऱ्यांना सांगू इच्छिता, ते आपण दोन मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करावं.
आम्ही सहा ऑक्टोंबरला जो सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर साडे अकराच्या दरम्यान बूट राकेश किशोर तिवारी नावाच्या व्यक्तीने फिरकावला, त्याचा निषेध करण्यासाठी या पूर्ण तालुक्याच्या वतीनं फार लांबून लांबून या दगड धानोऱ्यापासून ते पूर्ण तालुक्यातून लोक आलेले आहेत, महिला आलेल्या आहेत लहान लहान लेकराला घेऊन. याचा निषेध करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ पुसद येथे आम्ही निषेध केला व हे निवेदन आमच्या भावनेचं राष्ट्रपतीला एस डी ओ म्हणजे आपले कलेक्टर आहेत, डेप्टी कलेक्टर साहेब पुसद यांच्यामार्फत देण्यासाठी आम्ही या उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी आलेले आहोत. आणि त्यांना राकेश जो काय किशोर तिवारी नावाचा व्यक्ती आहे त्यांना देशद्रोहाचा खटला त्याच्यावर दाखल करण्याच्या बाबतीत ही आमची मागणी करण्यासाठी या ठिकाणी आलो. हा न्यायालयावरचा नुसताच अपमान नाही, हा प्रत्येक या भारतीयाला संविधानावर विश्वास ठेवणाऱ्या माणसावर माणसाचा अपमान आहे, या देशाच्या संविधानाचा अपमान आहे, लोकशाहीचा अपमान आहे, सर्वांचा अपमान आहे. याचा बदला घेण्यासाठी आम्ही त्याचा बदला लोकशाहीच्या मार्गानं त्याला निषेधाच्या मार्फत त्याला हेच नाही तर या देशाचा जे सी ए एन ई आयचा जो काही कायदा यांनी काढण्याचं काम केलं, त्या कायद्याअंतर्गत त्याला या देशाचं नागरिकत्व रद्द करण्याच्या बाबतीमध्ये आम्ही या ठिकाणी एस डी ओ मार्फत निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहोत.